महापालिकेचे कमिशनर असू द्या, टाउन प्लॅनिंगचे अधिकारी असू द्या किंवा सगळे समाविष्ट आहे. आपण जर बाजूला जर बघितलं तर आयुक्ताला या दत्तानीने गिफ्ट डीड दिला, म्हणजे एक सांगू ना, प्युअर एक रिश्वत म्हणतात ना, त्या प्रकारे हे काम केलंय. डायरेक्ट इकडे अशी पार्किंग चालू केली, त्यांच्याकडे कुठलीच याची परवानगी नाहीये. पार्किंग दाखवून न्यायालयात हे दाखवायचं की आम्ही पार्किंग इकडे केली आहे, परंतु हे कायदेशीर नाही. एवढ्या मोठ्या या मॉल असू द्या किंवा हा मोठा एरिया हा पूर्ण दत्तानीचा आहे, तर यांनी ती पार्किंग सुविधा कुठेच उपलब्ध केली नाही.
येतात तुमच्याकडे, या पार्किंगमुळे तुम्हाला किती त्रास होतो?
हा पार्किंग आमच्या हॉस्पिटलचा इमर्जन्सी एक्झिट आहे. जेव्हा आम्ही जागा घेतली तेव्हा हा रस्ता होता. इमर्जन्सी जे अति दक्षता रुग्णालयामध्ये शिफ्ट करण्यासाठी जे पेशंट असतात त्यासाठीचा एक्झिट मार्ग, छोटे छोटे बाळा जेव्हा खाचेमध्ये जातात त्याच्यासाठी मार्ग या साईडला.
न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहर म्हटला तर खरं तर या शहराची ओळख घोटाळ्याचा शहर म्हणून ओळखलं जातं. जमिनीचा घोटाळा Vasai Virar शहरात काही नवीन नाही. वसईला आपण आलो की आपल्याला Dattani Mall हा आठवतो, भला मोठा हा मॉल आहे. खरं तर Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त किती आले आणि किती गेले, त्यांचा सावरा जो कारभार आहे तो देखील आपण दाखवला. इथे मात्र प्रकरण काहीसं वेगळं आहे. ही पार्किंगची जागा आहे. हे प्रकरण खरं तर आता न्यायालयात पार्किंग OC आणि CC कशी दिली असा प्रश्न उभा राहिलेला आहे. त्याच्या बाजूला एक रुग्णालय आहे, त्या रुग्णालयाचं मी तुम्हाला एक्झिट दाखवतोय. त्या एक्झिट मधनं बाहेर निघण्यासाठी ही जागा आहे, परंतु इथे अतिक्रमण झालेलं आहे. पार्किंग आहे, ही पार्किंग नेमकी कोणाची आहे, कोणत्या बिल्डरची पार्किंग आहे, या पार्किंगचा आणि त्या मॉलचा काय संबंध आहे जाणून घ्या. आपल्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आहेत Hitesh jadhav. हितेशजी, नेमका सगळा काय प्रकार आहे, काय विषय आहे हा?
सर्वप्रथम मी आपल्याला सांगतो की डॉक्टर मुकेशजी पाटील आहेत, यांनी हे गाळे सगळे विकत घेतलेले आहेत आणि ज्यावेळेस विकत घेतले त्यावेळेस त्यांच्या प्लॅनमध्ये स्पष्टपणे हा जो आहे हा ओपन रोड आहे. ठीक आहे. आता यांचं हे कशामुळे झालं त्याचं कारण तुम्हाला सांगतो. जो Dattani Mall आहे ते त्यांनी तो Unity Mall cooperative housing society म्हणून रजिस्टर केला आणि ते उच्च न्यायालयात गेले. त्याचं कारण असं की तिकडे बरेच शॉप आहेत, त्यांना पार्किंगची सुविधा नसल्यामुळे ते लोकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आणि उच्च न्यायालयामध्ये स्पष्ट असे आदेश दिलेले आहेत की कुठल्याही पब्लिक रोडवरती तुम्ही कुठलीही पार्किंग बांधायची नाहीये. परंतु यांनी कुणाला न जुमानता डायरेक्ट इकडे अशी पार्किंग चालू केली, त्यांच्याकडे कुठलीच याची परवानगी नाहीये. आपल्याला माहित असेल की महापालिकामध्ये स्पष्ट ओसीमध्ये नमूद केलंय की 204 ही पार्किंग फोर व्हीलरसाठी द्यायची आहे आणि 310 टू व्हीलरसाठी द्यायची आहे. आणि आपण पाहू शकतात एवढ्या मोठ्या या मॉल असू द्या किंवा हा मोठा एरिया हा पूर्ण दत्तानीचा आहे, तर यांनी ती पार्किंग सुविधा कुठेच उपलब्ध केली नाहीये. म्हणून आता त्यांना ही इकडे पार्किंग दाखवून न्यायालयात हे दाखवायचं की आम्ही पार्किंग इकडे केली आहे, परंतु हे कायदेशीर नाहीये. आणि ह्या सगळ्या चुकीच्यासाठी डॉक्टरांना सगळं फेस करायला लागतंय. आपल्याला एक मुख्य इथे उदाहरण देतो. ह्यामध्ये महापालिकेचे कमिशनर असू द्या, टाउन प्लॅनिंगचे अधिकारी असू द्या किंवा सगळे समाविष्ट आहे. आपण जर बाजूला जर बघितलं तर आयुक्ताला ह्या दत्तानीने गिफ्ट डीड दिला. म्हणजे एक सांगू ना, प्युअर एक रिश्वत म्हणतात ना, त्या प्रकारे हे काम केलंय. आम्ही तुम्हाला बंगला देतो, तुम्ही आम्हाला TDR द्या किंवा FSI द्या. आणि त्या बंगल्याकडे खरी ही पार्किंग दाखवली गेलेली आहे, काही पार्किंग तिकडे दाखवली आहे. आणि तो जो बंगला आहे त्या सगळ्या विषयासाठी आयुक्त साहेबांना आम्ही वारंवार भेटलो की साहेब एक डॉक्टर आहे, डॉक्टर जे लोकांची सेवा करतात तर ऍटलिस्ट डॉक्टरांना तरी त्रास नाही व्हायला पाहिजे. परंतु कोणीही अधिकारी याच्यावर ऐकत नाहीये. त्यासाठी आज आम्ही इकडे आलोय. आज नुसतं आम्ही शांत याच्याने आलोय. जर पुढच्या ह्या काही आठवड्यात ही जर पार्किंग काढली नाही गेली, आयुक्तांच्या बंगल्यामध्ये घुसून आम्ही गाड्या पार्क करू या सगळ्या लोकांचे, एवढं आम्ही तुमच्या मार्फत सांगतोय.
प्रहार जनशक्ती पक्षाने थेट Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांना इशारा दिलेला आहे, जर ही पार्किंग आठवड्याभरात हटली नाही तर तुमच्या बंगल्यात, तुमच्या घरात येऊन आम्ही पार्किंग करू. जाणून घेऊ, आपल्यासोबत डॉक्टर देखील आहेत. मुकेशजी, तुम्ही ज्या वेळेला या ठिकाणी हे गाळे खरेदी केलात, अर्थात तुम्ही लोकांची सेवा करताय, रुग्ण येतात तुमच्याकडे, या पार्किंगमुळे तुम्हाला किती त्रास होतो?
हा पार्किंग आमच्या हॉस्पिटलचा इमर्जन्सी एक्झिट आहे. जेव्हा आम्ही जागा घेतली तेव्हा हा रस्ता होता आणि आमच्या प्लॅनमध्ये पण दाखवलेला आहे. त्यामुळे ह्या साईडच्या आम्ही ऑक्सिजनचे सिलेंडर, हॉस्पिटलचा जो बायोमेडिकल वेस्ट असतो त्याचा कचरा विल्हेवाट आणि इमर्जन्सी जे अति दक्षता रुग्णालयामध्ये शिफ्ट करण्यासाठी जे पेशंट असतात त्यासाठीचा एक्झिट मार्ग, छोटे छोटे बाळा जेव्हा काचेमध्ये जातात त्याच्या शिफ्ट करण्याचा मार्ग या साईडने बनवलेला आहे.
जे NICU मध्ये
NICU shift करतात तेव्हा त्यांच्यासाठी या साईडने एक्झिट मार्ग. आम्ही दत्तानींना वारंवार सांगितलं, तुम्ही रस्त्याच्या या साईडने करा, हा रस्ता मोकळा ठेवा, म्हणजे आमची ॲम्ब्युलन्स किंवा ऑक्सिजन सिलेंडरची गाडी किंवा आमचं वरती IVF centre, त्याला आम्हाला लिक्विड नायट्रोजन लागतं त्याची गाडी त्या साईडने येईल. पण त्यांनी न ऐकता हे प्रोसिजर चालू केली करायला. त्यांना वारंवार रिक्वेस्ट करूनही त्यांनी हे दिलं नाही. मागे मी आयुक्तांना पण भेटून आलो, ते पण बोलले काही ऍक्शन घेतो आम्ही, पण थोडा दिवस काम बंद होतं. आता पुन्हा चालू झालं काम. कोर्टामध्ये केस चालू आहे, 14 जुलैची त्याची केस तारीख आणि लोक येऊन दादागिरी करून करतात. आम्ही त्यांना सांगतो की बा कोर्टात केस चालू आहे, त्यांना सांगितलंय ऑर्डर आल्याशिवाय तुम्ही काही करू नका. ते सांगतात आम्हाला तुमच्या बघू काय करायचं.
पाहिली Vasai Virar शहरातील मोठ्या बेनामी बिल्डरची कथा. स्पष्टपणे प्रशासनाच्या विरोधात जाऊन, कोर्टाच्या विरोधात जाऊन दत्तानी सारखे बिल्डर या ठिकाणी आपला वरदहस्त निर्माण करतात. आता या पार्किंगचा या रुग्णालयाशी काय संबंध आहे असा जर प्रश्न विचारला तर त्या प्रश्नातच त्या प्रश्नाचं उत्तर आहे. परंतु इतका मोठी प्रॉपर्टी, इतका मोठा बिल्डर आयुक्तांचा त्या बिल्डरशी नेमकं काय संबंध आहे ते देखील प्रहार जनशक्ती पक्षाने सांगितलेलं आहे. भविष्यात प्रहार जनशक्ती पक्ष या विरोधात आंदोलन देखील करेल, परंतु Vasai Virar शहरामध्ये आता परिवर्तन झालेलं आहे. परिवर्तन होऊन सुद्धा जर असंच होत असेल तर मग सामान्य जनतेने करायचं काय? या सर्व संबंधित आपलं काय मत आहे? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.